काय बाई, नुसतंच काम करू आपल्या जीवाला काय सुख नाही काय नाही कायच. नुसतं काम आहे येड्याने. जसं लग्न झालं तसं नवऱ्याने इथं आणून सोडलं. म्हातारा म्हातारी जवळ, तसं बाहेर जायले कामाला, येतो वर्षातून एकदा. येतो येतो नाही ते येतं नाही, तिकडूनच पैसे पाठ. पैशाला काय चाटायचं का नुसतंच? माणूस जवळ असलं माणूस बोलत, गप्पा मारित, जवळ बसत, प्रेमानं खाऊ पिऊ घालित. नवऱ्याचं सुखच नाही आपल्या जीवाला. मग आता लग्न करून पाचता बाई. तशी राहिले असते ते चाललं असतं.
येऊ का आता, येऊ का वहिनी?
हो या ना, या ना भाऊजी.
का- काय लय चिंता करते आज? लय नाराज नाराज वाटतं.
अहो, काय करता, नशीबच फुटकं आहे आपलं.
का बरं?
लय नशीब फुटकं मा.
काय दोन नशिबाला?
अहो, काय सांगा तुम्हाला, तुमच्यासारखं जीवन आहे का मा?
का बरं?
मग आता तुम्हाला मी मला लग्न झाल्यापासून पाहते, तुमची बायको पोरं तुम्ही किती मजेत राहता.
मजा येते, मजा येते मॅडम.
तसं मा काहीच नाही.
का बरं?
काय सांगा तुम्हाला आता, सांगून उपयोग नाही काही.
पण नेमकं दुखत कुठं वास?
अहो लय दुखत.
नेमकं काय दुखत, कुठं दुखत?
ते सांगावं तर पांगत असं आहे ना, त्याच्यामुळे सांगतच नाही मी कोणाला.
नाही वहिनी, दुखी शिला टांगली सुद्धा फोडवत नाही. अबे त्याच्या मागं मार्ग काढ मी हाई.
म्हणजे
तू म्हणशील त्याच्या मागं मार्ग आपल्या हाई.
हो तुम्ही गण चांगले आहे, पण तुम्हाला बी सांगून ते बरोबर नाही वाटत ना, तुमचा परपंच आहे.
नाही अबे मला जेवढं सहकार्य करायचं ना तेवढं मी करेन तुला.
हा सगळं खरं आहे, मला कायच अडचण नाही बरं का, माझ्याकडे पैसा पाणी सगळं आहे, पण नवऱ्याचं सुख नाही हो.
हा ते म्हणलं तर खरं.
मग आता तुम्ही पाहता ना,
तो नाव तो नवरा वर्ष वर्ष येत नाही. हा.
येतच नाही, मला आता राहत नाही.
नाही बघा, तुझ्या नवऱ्याची मी मी तुला आठवण येऊन देणार, मी लक्ष द्यायचं मागं पुढं.
अहो लक्ष द्यायला काय करता तुम्ही, द्याशाल पण तुमचा परपंच आहे, तुमची बायको संशय काय तुमच्या.
नाही संस्थेचं काय काम आहे तिकडे, वेळात वेळ काढून तुझ्या येत जाईल. मला काय नाही. मला त्याचा कटाळा नाही.
हा तुम्हाला नाही का, पण तुम्ही आमच्या घरी आज सारखं सारखं आले, आमच्या घरचे लोक काय म्हणतील, तो काय आले येतो शिरप्या, काय आले येतो मग.
मला कटाळा नाही त्या गोष्टीचा. आपण तिकडेच गाडी घ्यायचो जाऊ, बाहेरच्या बाहेरच ना.
नाही नका जाऊ दे, मनच नाही लागल मग आता, इथं मनच लागल.
हा? आता तो नवरा आहे ना, मी म्हणून वागायचं.
म्हणजे असं कसं, असं कसं?
हा. नाही नाही, म्हणजे तुला काय अडचण लागली मी तुला आणून देत जाईन, तुला काय अड- अडचण सगळं मी देखील जाईन.
अहो भाऊजी, नवरा ते नवरा राहतो, मी त्याच्यावर माणूस हक्क गाजीत, जवळ बसत, उठत, मनातलं सांगत.
नाही, आहे ना. नाही आता मी बस जाईन, काय जवळ बस जाईन, काय अडचण नाही मला.
आणि तुमची बायको, तुमची बायको
हा. नाही ब- ब- बायकोचं काय नाही, बाईक थोडी डोक्यात सायकू.
तुमची?
हा.
अहो नाही, पण तुम्ही किती जीव लावता मी पाहते ना, तिला बाहेर जर गेलं तर काही खायला आणून देता.
ती म्हणली का तुम्ही कुठं जाते? हा.
हम्म.
मी म्हणून माय गुरुबहीण आहे, गुरुबहीण.
मी गुरुबाई नाही नको जाऊ दे.
आजकाल वय हेच चालले,
हे चालू आहे सगळीकडं पण
गुरुबाईच्या नावाखाली सगळं चालू आहे. फक्त नाव काय गुरुबहीण.
हं. अहो ते गुरुबाई नाही झालं सगळं आता मला.
नवऱ्याला संशय येत नाही, बायकोला संशय येत नाही ना.
हा तेवढं आहे खरे, पण मग मला नवऱ्याचं सुख भेटा ना.
हा हं?
तुम्ही गंज माझा भाऊ असाल, तुम्ही मला सगळं आणून द्याशाल खायला प्यायला, पण मला जे लागत ते नाही ना.
हा तेच म्हणलं पंचायत आहे वहिनी.
मग आता काय करत, कोणाला सांगू मी एवढं?
हा ना, आता
घरच्या माणसाला माहिती काही चिंता नाही,
तुझी चिंता मला आहे फक्त का तुला सुख मिळावं.
मला नवऱ्याचं सुखच नाही, काय सुख नाही. असं गोड बोलन का बरं, मी एवढं माझ्याजवळ फोन राहत नाही, मग त्याचं कसं बोलायचं, कसं त्याला पाहायचं, काय करतो, कुठं राहतो.
हा खालय का नाही खालय, हा
आताचे लोक किती फोनवर बोलत आहे.
का त्यांनी तिकडे लपडे बुडे केले.
मग तेच ना, म्हणजे मी राहते मी चांगली, पण माझ्या नवरा बाहेर देशात आहे, काय करतो मला कसं कळत?
हं. एक दिवस फोनवर मला आवाज आलता, पण त्या का बायचा आवाज येत होता फोन पशी जवळ.
काय झालं?
ती म्हणे द्या ठेवून, द्या ठेवून, द्या ठेवून.
हा
हा माझा काय त्यांचं काय असेल तिकडे आता, पण ते राहिले परदेशामध्ये, काय करणार आपण दु- दुसऱ्या म्हणून.
अहो मग आता कसं, मा आता माझं लयच गरिबी आहे मला.
हं.
त्याला म्हणलं मला पैसे पाठव, मला फोन घेऊन दे.
पण तो नवरा पहिलेच आठवलं होतं रे, त्याला बायसो करमत आता कसं करमायला लागलं.
होता मला तेच कळा ना, एक वर्ष चांगलं राहिलं माझ्या संग, लग्न झालं एक वर्ष राहिलं.
हा पण मला माहिती तुझं जवळ घरी असेल तुला तो रातभर वैताग देत असेल.
अहो, रातभर म्हणजे आम्ही रात्रभर जागेच राहायचो, रातभर गप्पा मारायचो, मन मोकळं बटबट हसायचो.
हा हम्म.
आता काहीच नाही तसं.
हा मग तेच तर, मग आता कसं काय करमत?
मला तेच कळा ना, मग कोणी प- सापडत नाही
कोणी चॅटिंग बिटिंग तर नाही चालू तुझं?
चॅटिंग.
हा तेच.
हा बाई चॅटिंगचं असं ना, आता मला कसं कळलं, माझ्याकडे फोनच नाही ना.
हा ना, नाही पण त्यानं तुला एखादा फोन घेऊन द्यायला पाहिजे वहिनी.
नाही देतो नाही देतो, ते म्हणते तुला काय करायचं फोन
हा नाही काय नाही, मला फोन मला करतो कधी मध्ये फोन विचारित होतो तिकडे तिकडे वहिनीकडे लक्ष देतोय का, वहिनीकडे लक्ष द्यायचं आहे.
करतो का? हा का मग. हा हा
आणि तुला काय अड अडचण ना वहिनीच्या सगळ्या अडचणी तू करीत जा म्हणून तू.
तुम्हाला सांगितलं का?
हा तो म्हणे मी असूनच तू आहे ना म्हणून माझ्या ठिकाणी काय अडचण नको येऊन देऊ तिला.
हम्म.
रात्री दिवसा कधी अर्ध्या रात्री फोन हाक मारले कधी लगेच धावून जायचं तिच्या करता.
हा पण मग मला नवऱ्याचं सुख भेटलं पाहिजे, दुसरं काही नाही.
भेटे ना भेटे, देईन मी देईन देईन.
हा मी तुम्हाला गंज मान्य ते, पण मग शेवटी नवरा नवरा, तुम्ही भाऊजी आहे, शेजारी आहे.
हाय पण हाय पण माझं कसं आहे, आडला नारायण दे गाडच पाहिजे, जसं जसं टाइम भेटला तसं काढून घ्यायचं राहतो.
आपण माझ्या नवऱ्याचा मित्र आहे ना तुम्ही, ते बरोबर वाटेल का?
बरं वहिनी सांग, त्यांना जर तिकडे चॅटिंग करायला असेल तो जर नाही दहा वर्ष आला तू कवर बसून राहशील.
हा बाई ते बी खरं आहे.
हा भूक लागली तर खाऊन घ्यायला लागत.
मग काय करू मी आता? म्हणजे
म्हणजे माझं भूक लागली माणूस खाऊन घेतं का नाही?
हा मग भाकर खावाच लागेल.
हा गायलो हागूनच घ्यायला लागत, त्याला काय मागं पुढं करता येतं का?
हा नाही.
मग जसं वेळ आहे ना तसं तो साजरा करून घ्यायचा राहतो, मागचा विचार करायचा
हो भाऊजी काय सांगू, माझा दिवस कटतो पण रात्र कटत नाही हो.
नाही. हाय नाही आता मी अगं मिरा जाईन तू तुझ्या मागं पुढं.
रात्री लय ध्यान येतं मला.
रात्रीचं कसं राहतं मग ध्यान येतच ना, माणूस फोनवर बोलत हे करत.
नाही ध्यान येणार. मग अरे नवताना जेव्हा तुला ध्यान येतच असेल ना, मग तर काय?
काय मा काही खरं नाही, काहीच खरं नाही.
हा मग तू काय करणार आहे एकटी?
काय करू मी?
किती ध्यान आहे, तू काय करणार आहे?
आणि शेजारीकडे जाऊन बसा, घंटाभर बसा मग.
तसं तसं दाबून दाबून झोपून घेत असेल.
तशीच झोपेल राहते मी. आपल्या आपल्या हाताने झेंडूबाम लावायचा, चोळून घ्यायचा आणि झोपून राहायचं.
माझं काय काय हा नाही चांगलं नाही, तुला सवय राहिली ना तू गोलू गोलू बोलणं.
असं डोकं उठत काय सांगा. हा गु- गुलू गुलू बोलणं.
हा आणि आता ते नाही राहिलं गोलू गोलू बोलणं.
हा मग आता काय करणार आहे?
एकट्या दिवसाचा शिव. बरं मग काय करते वहिनी मग मला सांग. तुला तो त्याला सांगितलं मला का तिच्यावर लक्ष दे, तिला आड अडचण नको येऊन जाऊ सांगितलं.
असं सांगेल का तुम्हाला? मग मा एक काम करा ना तुम्ही, जसं माझ्या नवरा करतो तसं करा मग तुम्ही.
काय? हा मग तसं करणार, तसं तसं शेम शेम तसं शेम तसंच करणार.
हा मला लगे माझ्या नवऱ्याचं ध्यानच नाही आलं पाहिजे.
तुझ्या नवऱ्यापेक्षा मी भारी करणार उलट.
हा ना, मग माय तेवढं काम करा.
हा तुला सांगतो मी, जर तुला सवय लावली ना तुला नवऱ्याचं ध्यान येणार नाही, तू पहिली माग पळशील.
हा ना, हा मग तर चांगलं होईल ना, मला माझ्या नवऱ्याचं ध्यान नाही यायचं मग.
हा मग मी काय आलाय?
मी आज समजेल ना मग, समजा माझ्या नवराच माझ्या पुढे उभा आहे.
हा तसं करायचं, तसंच कर, तसं सेम तसं करायचं.
हा हा मग तसं तुम्ही जर केलं ना मग लय चांगलं होईल.
हा
मी तर म्हणून मला देवच पावला मग.
अ- अगं तसंच करणार इथं. तुला नवऱ्याची आठवण येऊन गेली, त्याला इकडे चॅटिंग करत फिटिंग करत त्यांना बाहेर ठेवू काय की नाही, तो इकडे कधी ते तिकडे तिकडे काय अडचण आहे?
काय असेल का? हा बाई ते खरं आहे.
हं?
हा मग काय आलं मला काही, मी अशी उदास नाही राहणार, मग मी मन मोकळ्यानं राहीन, चांगले राहीन, भारी भारी साड्या घाली जाईन.
हा, मग मन मोकळं राहायचं ना. हा साड्या तू तुला मी ड्रेस आणून देतो कोण जीन्सची पॅन्ट आणि ते जीन्सची पॅन्ट आणि टी शर्ट
हा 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 का मग मला तुम्ही समजा.
एक चष्मा घेऊन देतो, तर म्हणजे तिची बायको म्हणून समजायची नाही म्हणजे.
अरे बापरे, मग मला बाहेर घेऊन जात असेल फिरायला बिरायला कुठं?
हा मग ते जर लोक जर म्हणले की कोणी म्हणते तिची साली.
हा तिची साडी.
हा
मग तुम्ही जर मला एवढं नवऱ्याचं सुख दिला ना, मी तुमचे उपकार कधीच नाही विसरणार.
हा अरे शंभर टक्के
हा बरं मग काय आयुष्यभर सोबत.
तुझ्या नवऱ्यापेक्षा मी तुला जास्त सुख देणार.
खरंच का?
रिटर्न घरात घरात माणसा देखताना घरात
इथं नाही मग घरात कोणी पाहिजे ना पण तिकडून.
काय जायला पाहिजे ना.
हो पाहिजे ना म्हणजे, पण मग तिकडून जर कोणी आलं मग त्या घरात.
तुझ्या नवऱ्या सुख मी देणार आहे ना, मग चल घरात तुला देतो सुख.
हा खरंच ना, धोका नाही देणार ना मला?
मग नाही तो कधी काय सोपं केवढं.
मग तेच तुमच्या भरोश्यावर बरं का.
हा माझ्या भरोशा होत
नाही तुम्हाला माहिती आहे आपल्या गावात किती चांगले चांगले लोक पाहते कोणाकडं.
नाही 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 त्यानं विश्वास ठेवू नये.
मग नाही नाही मी नाही ठेवत, लोक चांगले नाही, फायदा घेता बाहेरचा.
हा माणूस इमानदार पाहिजे, बाईला बाय म्हणणार पाहिजे, आईला आई म्हणणार पाहिजे, असा माणूस पाहिजे.
हा नाही हो, तुमचा स्वभावच वेगळा आहे.
नाही तर काय काय कसे पाच इकडं न तर राहत इकडं, त्या मापाचा माणूस नाही पाहिजे. फक्त तुझ्या नावावरती मी तुला सुख देणार आहे, फक्त एवढा पुता बांधले.
नाही खरंच नाही. हा तेवढं करा माझ्यासाठी, ते मी मी म्हणून राहिले तुम्हाला, माझ्या नवऱ्याचं सुख मला द्या.
हा हा हा
तुमच्यामुळं जर मला भेटलं ना तर मी तुमच्या लगेच.
मी असं माणूस आहे, आईला बाईला बाय म्हणणार आहे.
हा.
हा? प्रत्येक स्त्री ना मी माते सर म्हणून धरतो, बहिणी परमान धरतो.
हा हा म्हणजे
माझी बायको सोडून. हा, लग्नाची बायको ती माझी बायको आणि दुसरी बाई ना मी बहिणी परमाना आई परमाना धरतो.
औषध तुम्ही आत्ता तर बोलले ना मी नवऱ्याचं सुख देईन मग.
देणार आहे ना.
आणि मग आई समान माते समान.
तुझ्या नवऱ्यापेक्षा मी चांगलं सुख देणार आहे.
मग हे माते समान कुठं आला आता मध्येच?
मग
मग हे असं आहे, मग त्याच्यामुळे मी कोणाला भरोसा नाही ठेवत.
म्हणजे तू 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 मला काय समजते?
आणि तुम्ही माझ्या नवऱ्याचा मित्र आहे ना, मग तुम्हाला काय अडचण आहे?
तुझ्या नवऱ्या सुख मी तुला देतो ना, पण येणं नाही घरात गेलो.
हा मग परत तिथे गेलो नाही मग माते समान आई समान.
नाही नाही, सुख द्या ना शंभर टक्के तर.
चला मग.
चल बरं, घरात गेले होय ना तुला अनुभव येईल. खरंच मानावर सुख ये श्रीपतरावून दिलं मला.
नाही, माझ्या नवरा जसं करतो ना तसंच करा तुम्ही.
त्याच्यावर मारी करी.
चला मग.
चल तू तर रात्र भेटून टाक.
हा
ये.
चालेल.
तुला दे ना पाच मिनिटं.
म्हणले ते आता, पण मग काय माहित काय करेन. आज मी लय खुश आहे खरंच. आज मला माझ्या नवऱ्याचं सुख भेटणार आहे. एवढे वर्ष, एक वर्षानंतर आज मला काहीतरी भेटू राहील. आज मी किती खुश राहीन. एक वर्षानंतर माझ्या नवऱ्याचं सुख भेटेल मला. जसा तो गेला मी तसं कोणाकडे पाहत सुद्धा नाही, कोणाशी बोलत पण नाही. राहता उगा हा माझ्या नवऱ्याचा मित्र आहे, जवळचा आहे एकदम, त्याच्यामुळं खुश आहे मी आज. कधी येतो तुम्ही शिरपतराव?
वहिनी वहिनी वहिनी, फोन आलाय, फोन आलाय तुझ्या नवऱ्याचा.
आले का? हा कोणाचा? हॅलो, व्हिडिओ कॉल करते का? बरं बरं करा. अचानक कसं का फोन आला?
मग म- मला फोन येतो काय मग त्याचा.
अहो पण तुम्ही काय म्हणले?
अ, बोल ना बोल ना बोल ना बोल ना
नाही पण तुम्ही काय म्हणले, मी नवऱ्याचं सुख देतो.
बोल ना मग.
आला आला व्हिडिओ कॉल. हाय
हं?
हाय, काय जेवले का? हा मी पण जेवले. नाही झोपायचंय अजून. हा हा. कुठे कुठे फिरत होते तुम्ही?
आता मी आहे आता वहिला जोडदार.
शिरपतराव.
हम्म.
हा हा
आता तू तुझ्यापेक्षा मी स- मी सगळं चांगलं चांगलं करणार आहे आता.
हा
मग
शिरपतराव आहे ना जोडदार? नाही नाही आता काही काळजी नका करू. तुम्ही सांगितलं ना त्यांना? हा नंतर करते का? बरं बरं
बोला बोला वहिनी बोला ना.
नंतर करतो मग.
हा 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 थांब ना, मी बोलतो. आला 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 आला. व्हिडिओ कॉल आहे. नमस्कार नमस्कार. बाय बाय.
या बाय या बाय तुझ्या बायको पप्पी बाय कशी घेणे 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 घेणे.
हा काय हो? शिरपतराव देखत लाज वाटते मला. हा का?
बरं मी साईडला जातो, मी साईडला जातो.
हा हा पप्पी आता.
बोल बोल.
हा हा आल्या. तुम्ही घ्या ना. हा हा कधी? रात्री? हा रात्री पण करा. पण अहो मी एवढी खुश झाली तुम्हाला पाहून, एक वर्ष झालं तुम्हाला माझ्या ध्यान नाही येत का? शिरपतरावमुळे मला तुमचं सुख भेटलं माहिती का? मग आज त्यांनी जर फोन नसता दिला तर मी तुम्हाला कसं काय पाहिलं असतं? हा चांगली झाली तुमची तब्येत. रोज सांगत जाऊ का? तुम्ही फोन करत जा मग ते आनंद द्यायचं जाईल मला. हा मग मी तुमच्या संग रोज असंच बोला जाईन, गप्पा मारीत जाईन, असं इथं झोपल्या झोपल्या. हा मग मला ध्यान नाही येणार ना मग तुमचं. हा कधी येणार तुम्ही? मंगळवारी का पुढच्या? हा या या, चालेल चालेल. नाही आता शिरपतराव म्हणेन ना मी नवऱ्याचं सुख देईन, मग त्यांनी मला मोबाईल आणून दिला, ते म्हणते आता कधी बोलत जाय म्हणे. हा तुम्ही फोन करीत जा मग तिकडून. हा बाय बाय बाय. ठेवला फोन. बाई किती दिवसानंतर मी बोलू राहिले. हो शिरपतराव खरंच तुमचे लय उपकार झाले माझ्यावर.
ब हा
तुम्ही जे बोलले ना तेच केलं खरंच.
हा हा, तुला दिलं काय नवऱ्या सुख?
तुम्ही बोललेच होते ना. हो खरंच तुमच्या ना. हं?
वहिनी मी काय कपटी मनाचा नाही, नाही तर दुसऱ्या लोकांना नवऱ्याचं सुख देणार वहिनी तू खाली झोपणी मी तुझ्या अगोदर गोष्ट या मापाचं नाही.
नाही
तुला नवऱ्याचं सुख म्हणजे तुला बोलणं करून द्यायचं होतं, हे सुख द्यायचं होतं.
हा ना.
हा मग दे दिलं बोलणं करून.
अहो खरंच दिलं.
हा
आता ते काय म्हणे मी रोज करत जाईन म्हणे.
तुला फोनची अडचण होती ना, मग आता तू आणि अर्ध्या रात्री तुला तुला नवरा ध्यान आला ना का मा काही यायचं.
हो तेच ना. हा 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 खरंच.
हा नाही तर मला बोलून घ्यायचं, मला माझ्या नवरा ध्यान आले, मला नवरा सुख द्या का मी आहेच आहे.
हो मला खरंच आज तुमच्याकडून माझ्या नवऱ्याचं सुख भेटलं माहिती का?
हं?
मी त्यांना एक वर्ष झालं तसं पाहिलं नव्हतं.
बरं आता खुश आहे का नाही मामा?
लय खुश आहे मी, लय इतकं खुश झालं ना का मी असं आनंद माझ्या गगनात महिना माझ्या नवऱ्याला पाहिलं नाही.
हा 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 मग मग याच्यामुळेच माझ्या नवऱ्याचं सुख शिरपतरावनं दिलं नवऱ्याचं सुख.
तुमच्यामुळेच झालं ना शक्य. हा नवऱ्याचं सुख आज तुमच्यामुळे मला हे सुख प्राप्त झालं माहिती का?
हा अहो, कायमची तुला तुझ्या नवऱ्यापेक्षा मी तुला जास्त साथ देणार, पण या मापात बघा.
खरं तुम्ही असे साथ द्याल ना. हा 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 ना. हा चालेल चालेल.
फक्त फक्त तुला मी मोबाईलचं सुख देणार, माझं सुख नाही देणार.
अहो मला हेच लागत होतं.
कारण मी आज मग तुला काय सांगितले, फक्त मला माय बायको सोडून मी दुसऱ्या बायकोवर तोंड करून पाहणार नाही.
हम्म हम्म. हा माते समान आहे नाही ते माझे जरा विचार पांगले होते.
हं.
नाही पण आता बरोबर केलं तुम्ही मोबाईल आणून दिला कारण माझा बी काही दोष नाही ना.
हं. बरं वहिनी झोपा तुम्ही आता बिंदास.
हा चालेल चालेल.
का राहू द्या तुम्हाला परत रात्र बी चालेल, रात्र बी चालेल तर मग फोन तुम्हाला नाही.
नाही फोन आल्यावर द्या आणून. तुम्हाला नाही लागत का?
मला काय फक्त तुला नवऱ्याचं सुख द्यायचंय ना.
अहो चालेल चालेल चालेल.
येऊ का मग?
हा हा रात्री रात्री आलं तर मला काम आहे ना आता फोन. रे खरंच किती शिरपतराव चांगला माणूस आहे बाई. मला फोन ठेवून गेले इथं माझ्या नवऱ्या संग मी बोलावं रात्री व्हिडिओ कॉल करावं म्हणून.
नाही खरंच बाई. आणि मी काय माणसाला ते समजत होते, त्याला कसं सांगू, सांगू का नको सांगू, पण सांगितलं तर समाधान झालंच ना माझं बी. लय भारी काम केलं बाई माणसानं. आता मी मस्त झोपले झोपले त्यांना व्हिडिओ कॉल करीत जाईन. आता व्हिडिओ कॉल लावते मी.